नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज घेऊन आली आहे gudi padwa special thali recipe. बघण्याआधी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण कोणकोणते मेनू बनवणार आहोत ते बघूया. मी इथे 1 तास मुगाची डाळ भिजत घातलेली होती. ही बघा अशा प्रकारे भिजलेली आहे. आणि आता आपण ह्या डाळीची पेस्ट करून घेऊया मिक्सरमधून. हे बघा मिक्सरमधून मी वाटण काढून घेतलेलं आहे हे पेस्ट. हे बघा अशा प्रकारे ही पेस्ट झालेली आहे बारीक करून. आता मी इथे वाटं घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. इथे मी 2 चम्मच तूप टाकणार आहे. तूप गरम झालेलं आहे. आता मी इथे 2 चम्मच बारीक रवा टाकलेला आहे आणि 2 चम्मच बेसन टाकलेला आहे आणि यांना छान मिक्स करून घ्यायचं. आता ही मुगाच्या डाळीची पेस्ट टाकून घ्यायची आणि चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची छान. आणि आता इथे आपण एका गंजामध्ये 2 वाटी साखर घ्यायची आणि 1 ग्लास पाणी आणि हे गॅसवर उकळू द्यायचं. आणि मी हे इथे फूड कलर टाकलेला आहे. आणि तो इथे बघा हे मुगाची डाळीची पेस्ट छान भाजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये केलेला पाक टाकून घेऊया आणि याला पण छान मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे किती छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊ आणि यांना पण छान मिक्स करून घेऊ. हे बघा हे अशा प्रकारे मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे.
आता आपण बनवूया मसाले वांगी. तर मी इथे वाटा घेतलेला आहे, गरम झालेला आहे वाटा. आता आपण इथे तेल टाकून घेऊया. इकडे तेल गरम होतपर्यंत आपण छोट्या वाट्यामध्ये थोडंसं तेल टाकून इथे एक कांदा, एक टमाटर टाकून ट्रान्सपरंट होतपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे झालं पाहिजे. आणि आता आपण इथे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून वाटण काढून घेऊया. इथे मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आपलं वाटण तयार झालं आहे. आता मी इथे 5 वांगी घेतलेली आहे, कापून घेतली आहे. इकडे तेल गरम झालेलं आहे आणि मी तेलामध्ये 1.5 चम्मच तिखट टाकलेलं आहे आणि ही वाटलेली पेस्ट याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे, तिला पण छान मिक्स करून घ्यायचं. हिंग टाकलेलं आहे, धने जिरे पावडर, हळद, गरम मसाला आणि मीठ चवीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि यांना पण छान मिक्स करून घ्यायचं. मी हे तिखट घरी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता इथे मी थोडं पाणी टाकून घेते आणि उकळी येऊ द्यायची थोडीशी. हे बघा किती छान तरी आलेली आहे. आता इथे मी वांगी टाकून घेणार आहे. वांग्यांना पण छान मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये. आणि ताटी झाकून ताटीवर मी पाणी टाकत आहे आता. आणि हे पाणी गरम होतपर्यंत वांगी होऊ द्यायची. पाणी गरम झालेलं आहे, मी आता हे बाजूला करून घेते. आणि हे बघा वांगी छान शिजलेली आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि जे मी गरम पाणी केलेलं आहे ते फेकायचं नाही, ते गरम पाणी भाजीमध्ये सोडायचं. त्याने भाजीला चव पण छान येते आणि तरी पण छान उमटते. मी पुन्हा एकदा आता ताटी झाकून थोडंसं पाणी टाकून घेत आहे ताटीवरती. आणि हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आता वांगी पण छान शिजलेली आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण बनवूया कढी. मी इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे. दहीला छान फेटून घ्यायचं.
हे बघा, दही छान फेटून झालेलं आहे. आता आपण इथे 2 चम्मच बेसन टाकूया आणि थोडीशी हळद आणि मीठ यांना पण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स करून झालेलं आहे. आता मी इथे हिरवी मेथी घेतलेली आहे थोडीशी, 2 लसणाच्या किडल्या, 2 मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मेथीने कढीला फ्लेवर छान येतो. मी इथे केतली घेतलेली आहे, गरम करायला ठेवली आहे गॅसवर. आता थोडंसं तेल टाकून घेत आहे. आता मोहरी आणि जिऱ्याची मी तडका देऊन राहिलेली आहे. हे बघा, तडका दिलेला आहे. आता आपण हे सगळं जिन्नस टाकून घेऊया आणि लगेच ताटी झाकून घ्यायची. त्याने जो फ्लेवर राहतो तो तिथेच राहतो आणि कढीला छान टेस्ट येते. आणि आपण इथे आता तडका देऊन द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे. आणि एक उकळी येतपर्यंत कढीला राहू द्यायचं आणि मग एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायची. हे बघा, कढीला उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेत आहे मी. आणि आता वरून कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी आणि हिला पण छान मिक्स करून घ्यायचं. आपली कढी तयार आहे. आता आपण बनवूया भजी. तर मी भजीसाठी 2 चमच बेसन घेतलेलं आहे, अर्धा चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, इथे 2 कांदे घेतले लांब कापलेले आणि इथे मेथी घेतली आहे थोडीशी आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची कापलेली घेतली आहे आणि 1 चम्मच तिखट, हळद, धने जिरे पावडर आणि हिंग आणि मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, आपलं अशा प्रकारे भिजवून झालेलं आहे. आता मी इथे कढई तापत ठेवलेली होती. आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं आहे. मी सुरुवातीला आधी पापड तळून घेते. पापडसुद्धा मी घरी बनवलेले आहे.
आता आपले पापड झाले आहे तळून. आता आपण भजी घेऊया करायला. हे बघा, अशा प्रकारे भजी सोडायची तेलामध्ये. असे सोडल्याने भजीला छान डिझाईन येते आणि दिसायला पण छान दिसते. आता आपण भजी पलटवून घेऊया. आता आपली भजी झालेली आहे, काढून घेऊया आता आपण भजी. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण दुसरं परतण टाकून घेऊया. ही पण आता पलटवून घेऊया. आता आपली भजी झालेली आहे, काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे भजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपण बघूया मसाले भात. आता आपण मसाले भात बनवू. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. जिरा मोहरीचा तडका दिलेला आहे आणि इथे मी तमालपत्र, कलमी, मोठी विलायची आणि एक स्टारफूल टाकलेला आहे. 2 मिरची टाकलेली आहे कापून, एक कांदा आणि यांना छान तेलामध्ये होऊ द्यायचं. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तिला पण छान मिक्स करून घ्यायचं, परतू द्यायचं थोडा वेळ तेलामध्ये. आता इथे एक आलू आणि मी थोडीशी कोबी घेतली आहे, एक वाटी मटर आणि एक वाटी गाजर घेतलेला आहे. यांना पण छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोडं कोथिंबीर टाकलेलं आहे, याने भाताला छान चव येते. याला आपण छान मिक्स करून घ्यायचं.
इथे मी हिंग टाकलं आहे थोडंसं, धने जिरे पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, 2 चम्मच मी लाल तिखट टाकलेलं आहे, 1 चम्मच मीठ आणि यांना पण छान मिक्स करायचं. आणि मी 1 टमाटर टाकलेला आहे, त्याला पण छान मिक्स करायचं. मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे, ते पण छान मिक्स करायचे. आणि 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि यांना पण छान मिक्स करायचं. आणि आता आपण झाकण लावून 2 सिट्या होऊ द्यायच्या. बघा 2 सिट्या झालेल्या आहे, कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून घेऊया. हे बघा अशा प्रकारे किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेत आहे, याला पण छान भातामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा आपला मसाले भात तयार झालेला आहे. आता आपण इथे कच्च्या आंब्याचं पन्हं बनवूया. मी त्यासाठी 2 आंबी शिजवून घेतलेली आहे पाण्यामध्ये आणि आता आपण याचे साल काढून घेऊया. आणि याचा जो लगदा आहे तो मी चम्मचनी काढून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी लगदा काढून घेतलेला आहे आणि हे आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. याच्यामध्ये मी 1 चम्मच मीठ, 1 चम्मच जिरं आणि 1 छोटी मिरची आणि थोडीशी साखर टाकून मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि याला आता गंजामध्ये गरम करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि छान मिक्स करून एक उकळी येतपर्यंत राहू देऊ आणि मग गॅस बंद करून घेऊ.
हे बघा, आपलं पन्हं तयार आहे. आता आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवूया. यासाठी मी एक वाटं पीठ घेतलं, एक थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि एक डो तयार करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे डो तयार झालेला आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या लोह्या करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण लोह्या करून घेत आहे. लोह्या झालेल्या आहे. आता आपण इथे बेलून घेऊया. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायची चपाती. आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तेल गरम झालेलं आहे आणि आपण आता इथे काढून घेऊया. हे बघा, वरून अशा प्रकारे तेल टाकायचं, त्याने पुरी अशी फुगून येते छान. आता हिला पलटवून घ्यायचं आणि गोल्डन कलर होतपर्यंत होऊ द्यायचं आणि काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आता आपली ही दुसरी पण पुरी बघा छान फुलून राहिली आहे, बघू शकता तुम्ही. हिला पण आता काढून घ्यायचं. बघा, आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण गुढीपाडवा स्पेशल थाली मेनू बनवून झालेलं आहे आपलं. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवू शकता. मी मसाले वांग्याची भाजी बनवली आहे. जरुरी नाही की तुम्ही हीच भाजी बनवली पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती पण भाजी बनवू शकता आणि स्वीट पण दुसरं तुमच्या आवडीने बनवू शकता. हे बघा, आपली स्पेशल थाली तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.